विवेकानंद पाटील यांच्यावर मुंबईमध्ये मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल होता आणि साधारणतः एक 37 महिन्याच्या कारावासानंतर त्यांना मुंबईचे उच्च न्यायालयाने जामीन दिलेला आहे. आणि आज त्यांचं जे पनवेलमध्ये तारीख आहे, तो गुन्हा कर्नाला बँकेच्या आर्थिक अफरातफर प्रकरणी आहे. आता ही न्यायालयीन बाब असल्यामुळं न्यायालयाचे जे अधिकार आहेत त्या न्यायालयाचे अधिकार वापरून त्याच्यावर निर्णय होईल, लोकांच्या हिताचा निर्णय होईल असं वाटतं. मुळात ह्या गुन्ह्यामध्ये कर्नाला बँकेचे जे काही ठेवीदार होते त्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. आम्ही कर्नाला बँकेच्या विरोधात लढा दिला. 367 कोटी रुपये 5 लाखाच्या आतील ठेवीदारांना मिळवून दिलेत आणि 167 कोटी रुपये आणखी देणे आहेत. आता या 167 कोटी रुपयासाठी मालमत्ताचा लिलाव होणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी आणि सहकारी पक्षाचं राज्यामध्ये सरकार आहे. या राज्य सरकारला जो जो कुठला पक्ष मदत करेल त्यांना राज्य सरकार मदत करतं, हे आपण गेल्या 2.5 वर्षात आणि त्याच्या आधीही आपण पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये पनवेलकरांचं नुकसान फार मोठं झालेलं आहे. पनवेलकरांच्या ठेवी आहेत, मग त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये अन्य ठेवीदार आहेत जे सेवानिवृत्त झालेले आहेत, कर्मचारी होते, अधिकारी होते अनेक प्रकार कंपन्यांमध्ये, त्यांचे पैसे आहेत, ग्रामपंचायतींचे पैसे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे पैसे आहेत. खारघरसारख्या जे आपण उच्च शिक्षितांचं शहर म्हणतो, स्मार्ट सिटी, त्या शहरातील काही गृहनिर्माण सोसायट्यांचे पैसे आहेत. आता हे पैसे, या ठेवी, कोट्यावधी रुपयांच्या ठेवी मिळाल्या पाहिजेत. मला अपेक्षा आहे की त्या ठेवी लवकरात लवकर मिळण्यासाठी राज्य सरकारनं जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते केले नाहीत, म्हणून आपण लढा देतोय. खरं तर राज्य सरकार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं गृह खातं आहे, त्यांच्याकडे ते विवेकानंद पाटील यांची केस आहे CID कडे. त्याप्रमाणे न्यायालयाचं खातं सुद्धा त्यांच्याकडे आहे, विधी न्यायालय. आणि गृह खात्यानं प्रांत अधिकाऱ्यांना संरक्षण म्हणून नियुक्ती केली होती. त्या प्रांत अधिकाऱ्यांवर कोणी दबाव आणला, कलेक्टरवर कोणीतरी दबाव आणला आणि म्हणून आत्तापर्यंत पनवेल न्यायालयात MPID ऍक्टनुसार जे प्रतिज्ञापत्र सादर व्हायला हवं होतं ते झाले नाही. आता याला जबाबदार कोण याचा शोध घ्यावा लागेल. हे राज्य सरकारचं अपयश आहे का? तर 100% राज्य सरकारचं अपयश आहे.
हे प्रांताधिकाऱ्यांचं अपयश आहे का? तर नक्कीच त्यांचं अपयश आहे. किंबहुना आम्ही आंदोलन केल्यानंतर प्रांताधिकारी राहुल मुंडके यांनी विलंब माफीनामा कोर्टाला लिहून दिलाय. हे केवळ रायगड जिल्हा अधिकाऱ्यांचा पाप नसून ते रायगड जिल्हा अधिकाऱ्यांबरोबर कोकण आयुक्तांचं, म्हणजे हे अधिकारी हलगर्जीपणा करतात, हे अधिकारी त्यांच्या वर्तनाचं गैरवापर करतायत आणि त्याच्यामुळं कर्नाला बँकेच्या ठेवीदारांचं नुकसान होतोय. हे सरकारच्या मुळे होतोय, याला सरकार सर्वस्वी जबाबदार आहे. आणि कर्नाला बँकेचं राजकारण करणारे भारतीय जनता पार्टीचे पनवेल आणि उरणचे आमदार महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर हे तितकेच जबाबदार आहेत. हे सरकारला का विचारत नाहीत या संदर्भात जाब की आतापर्यंत लिलाव का झाला नाही, लिलाव प्रक्रिया का झाली नाही, हे का सरकारला विचारत नाही? हे फक्त सभागृहात प्रश्न मांडतात, लक्ष वेधतात आणि सोडून देतात. म्हणजे यांना फक्त हंगामा करायचा आहे, यांना त्या कुठल्याही समस्येचं यांना मूल गाठता येत नाही, यांना त्याचं निराकरण करता येत नाही, यांना फक्त दाखवायचे आहेत. हे राजकारण केल्यामुळं कर्नाला बँकेचं फार मोठं नुकसान झालं आणि त्याला हे सगळे जबाबदार आहेत. तुम्ही प्रश्न विचारला विवेकानंद पाटील यांचा जामीन होईल की नाही, तो सर्वस्वी न्यायालयाचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोणतंही भाष्य करणं उचित ठरणार नाही. त्यांना जामीन मागण्याचा अधिकार आहे, त्यांचे वकील जामीन मागतात, न्यायालयाचा अधिकार आहे त्यांना जामीन द्यायचा की न द्यायचा. आमची इच्छा एवढीच आहे की 167 कोटी रुपयाच्या ठेवी आज ज्या बँकेमध्ये अडकलेल्या आहेत 5 लाखांवरील ठेवीदारांच्या, त्या ठेवी देताना किंवा जप्त केलेल्या मालमत्ताचा लिलाव करताना कोणताही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याकडं राज्य शासनाला पाहणं आणि राज्य शासनाची ती जबाबदारी राहणार आहे. आणि आमची मागणी की ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळे कोणीही आणणार नाही, आम्ही अशी अपेक्षा करतो. आणि 5 लाखावरील ठेवीदार जे आहेत, उद्या मी महाविकास आघाडीतनं लढलो तरी मी शब्द देतो की महाविकास आघाडीने जर मला उमेदवारी दिली आणि मी लढलो तरी सुद्धा 5 लाखावरील ठेवी ह्या बँकेच्या ठेवीदारांना परत मिळवून देणार. इतकंच नाही तर या पनवेलचं जे वाटोलं झालंय राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, ह्यासाठी मला कोणतंही पाऊल उचलावं लागलं ते माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि संविधान पद्धतीनं मी पनवेलकरांसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरतोय आणि पनवेलचं नुकसान कोणत्याही प्रकारे होऊ देणार नाही. ज्यावेळी मी पनवेल म्हणतो त्यावेळी तो पनवेल विधानसभा मतदारसंघाचा विषय असतो आणि मग पनवेल असेल, खारघर असेल, कळंबोली असेल, कामोठा असेल, ग्रामीण भाग असेल, कारण अनेक प्रश्न आहेत. केवळ विवेक पाटलांचा आणि कर्नाला बँकेचा एक प्रश्न नाही, मालमत्तेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नैना प्रकल्प आहे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांवर आमदार प्रशांत ठाकूर अपयशी ठरले.
आणि आमदार प्रशांत ठाकूर जेवढे अपयशी ठरले तेवढे याचे स्थानिक प्रस्थापित जे कोणी नेते होते, विरोधी पक्ष जे होते, त्या सगळ्या नेत्यांनी पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं याच्यामध्ये त्यांना दोषी ठरता येणार नाही, कारण एक पक्षाची विचारधारणा असते. पण ज्या पद्धतीने इथल्या लोकप्रतिनिधींना विरोध व्हायला पाहिजे तो विरोध होत नाही. तो विरोध का होत नाही याची चर्चा आहे. का विरोध होत नाही, काय रामशेठ ठाकूरांनी जादू केली या सगळ्या नेत्यांवर, हे जगाला माहिती आहे. लोक बोलत नसले तरी लोकांना माहिती आहे. यावेळी तुम्हाला सांगतो, असंतोषाचा एक मोठा एक विस्फोट होईल. त्याला असंतोषाला जो खतखततो असंतोष त्याला सुरुंग लागेल. लोकमान्य टिळकांना असंतोषाचे जनक म्हणतात. त्यांनी राज्यक्रांतीसाठी पहिला पाया बांधला आणि नंतर स्वातंत्र्य संग्रामाचा मग अनेक लढवय्यांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि कळस झाला. मला खात्री आहे की मला काय होईल, माझं काय होईल याची चिंता मला नाहीये, पण मी जसा कर्नाला बँकेचा लढा दिला तसा इथल्या स्थानिक नेतृत्वाविरोधात मी लढणार आहे. इथल्या सदसद विवेकबुद्धी असणाऱ्या प्रत्येक मतदारानं, नागरिकानं जास्तीत जास्त प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पनवेल वाचवण्यासाठी मला सहकार्य केलं पाहिजे. जर सहकार्य मला केलं नाही, मला निवडून दिलं नाही, तर पनवेलची वाताहत कोणीही रोखू शकणार नाही.